Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपला आहे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आणि मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी ही आपल्याला अगदी भरभरून, आपण बाकीचे 3 गुरुवार तर ही सेवा केलेलीच आहे, पण आपल्याला चौथ्या गुरुवारी सुद्धा इतकी भरभरून अशी सेवा करायची ना की माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये ही स्थायी झालीच पाहिजे, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये ही संपन्न झालीच पाहिजे, स्थिर राहिलीच पाहिजे, असे आपल्याला सेवा करायची आहे. तर हे बघा, मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी म्हणजे उद्यापनाच्या दिवशी हे खूप महत्त्व असतं. भले तुम्ही करत असाल उद्यापन किंवा नाही केलं तरी पण आपल्याला ही सेवा ही करायचीच आहे. मार्गशीर्षचा गुरुवार, हे बघा, मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवाराचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि या दिवशी तर शक्यतो उद्यापन हे करायचंच असतं, पण तरी देखील तुमच्या मनामध्ये तुमचा एक गुरुवार राहिला असेल, 2 गुरुवार राहिला असेल, तुम्ही ते वाढवून घेतले तरी देखील चालेल. आणि तुम्ही अजून दोन गुरुवार नंतर, एक गुरुवारनंतर देखील त्याचं उद्यापन केलं तरी देखील चालेल. तुमच्या मनानुसार, तुमच्या यथाशक्तीनुसार, तुमच्या भक्तिभावानुसार तुम्ही करायचं आहे. तर तरी देखील आपल्याला या मार्गशीर्षच्या गुरुवारी, शेवटच्या गुरुवारी ही सेवा ही करायची म्हणजे करायचीच आहे. ती सेवा काय आहे हेच आपण बघणार आहे. हे बघा, आपल्याला या गुरुवारी ही सेवा करायची आहे म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये साक्षात अष्टलक्ष्मीला आपल्याला आपल्या घरी बोलवायचं आहे. अष्टलक्ष्मी म्हणजे कोण आहे ती, हे बघा, संतानलक्ष्मी आहे किंवा धनलक्ष्मी आहे, धान्यलक्ष्मी आहे. त्याचप्रमाणे हे बघा, मार्गशीर्षच्या गुरुवारी किंवा इतरही गुरुवारी आपण रोज सकाळी हे हळदीचं लेपन हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हे करतच असतो. तर ते आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हे हळदीचं लेपन हे करायचं तर आहेच, पण त्यासोबत आपल्याला आपलं हळदीचं लेपन जेव्हा होईल तेव्हा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हे कुंकवाचे 8 बोटं कुंकवाचे आपल्याला उमटवायचे आहेत. ते 8 बोटं म्हणजे आपण आपल्याला 8 लक्ष्मीचे पावलं म्हणजे अष्टलक्ष्मी आपले आहेत असं आपण मानणार आहे. आपले अष्टलक्ष्मी त्या आहेत आणि त्यांना आपण बोलवण्यासाठी त्यांचे पावलं म्हणून आपण ते 8 बोटं उमटवणार आहोत. हे बघा, आपल्याला एवढे 8 पावलं काढणं तर शक्य नाही आहे, कारण त्याने आपलं पूर्ण उंबरठाच भरून जाईल, पण आपण 8 बोटं तर नक्कीच उमटवू शकतो आपल्या उंबरठ्यावर. तर हा उपाय आपल्याला आपलं हळदीचं लेपन जेव्हा आपण करणार आहोत तेव्हा आपण हे बघा, माझ्या घराच्या उंबरठ्यावर हे मी दोन्ही साईडला लक्ष्मीचे पावलं चिटकवलेली आहेत, त्यामुळे मी साईडला तर नाही काढू शकत, पण मी माझ्या घराच्या जेव्हा उंबरठ्यावर हळदीचं लेपन करणार आहे तेव्हा मी मध्यभागी आपण स्वस्तिक काढत असतो हळदीचं लेपन करताना, आणि ते स्वस्तिकच्या इकडच्या बाजूनी उजव्या बाजूने चार बोटं आणि डाव्या बाजूने 4 बोटं असे आपल्याला 8 बोटं कुंकवाचे उमटवायचे आहेत. ते आपल्या घरात अष्टलक्ष्मीला आपल्या घरी बोलवण्यासाठी, आपलं आमंत्रण देण्यासाठी आपण ते बोटं उमटवायचे आहेत. तर हे बघा, तुम्हाला हळदीचं लेपन हे करायचंच आहे, त्याच्याबरोबर आपल्याला घराच्या उंबरठ्यावर हे 8 बोटं देखील उमटवायचे आहेत आणि घराच्या उंबरठ्यावर सकाळ संध्याकाळ आपल्याला उद्या हा दिवा लावायचा आहे. तुम्ही पावलांवर दोन्ही साईडला रांगोळीचे पावलं तर काढणारच आहात, पण त्या पावलांवर त्याचप्रमाणे गोपद्म देखील काढायचे आहेत आपल्याला, आणि तिथे आपल्याला फुल देखील ठेवायचे आहेत त्या पावलांवर. आपल्याला पूजा अर्चना अगदी सुरेख असं आपलं दिसेल. तुम्ही छोटीशी रांगोळी देखील काढू शकता तुमच्याकडून शक्य झाली तर. अगदी सुरेख असं आपलं घर दिसेल, त्याचप्रमाणे आपलं उद्यापन होईल, त्याचप्रमाणे आपल्या घराचा मुख्य दरवाजाचा उंबरठा देखील अगदी सुरेख सुंदर असा दिसेल, असं आपल्याला सजावट वगैरे करायची आहे. पण ती सजावट करताना आपल्याला ही देखील काळजी घ्यायची आहे की ती सजावट ही झाली तर पाहिजेच, पण त्यासोबत आपली सेवा देखील, आपली जी मुख्य सेवा आहे दर गुरुवारची, ती देखील आपल्याला करायची म्हणजे करायचीच आहे, ती स्किप करायची नाही. भले तुम्ही उद्यापन करत असाल, तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे, भरपूर काय काय आपल्याला उद्यापनाच्या दिवशी भरपूर असे कामं असतात, भरपूर धावपळ असते, तरी देखील आपल्याला सेवा करायला हे विसरायचं नाही. हे बघा, तुम्ही सजावट करा नका करू, ही तुमची मर्जी आहे, तुमची यथाशक्ती आहे. तुम्ही केली सजावट, हे बघा सजावट बघून आपल्याला स्वतःला प्रसन्न वाटत असतं, तर माता लक्ष्मीला त्यांच्यासाठी सजावट पाहून का प्रसन्न वाटणार नाही? त्यांना तर वाटेलच ना की आपला भक्त आपल्यासाठी एवढी सजावट करतोय, आपला भक्त आपल्यासाठी एवढं काय करतोय. तर त्यांना देखील हे बघा, देवसुद्धा भावाचा भुकेला असतो, भक्तीचा भुकेला असतो, म्हणून आपल्याला ती सजावट तर करायचीच आहे, पण ती सजावट करताना आपल्याला याचं देखील भान ठेवायचं आहे की आपल्याला सेवा देखील करायची. हे बघा, आपण गृहिणी आहोत किंवा ऑफिसचे पण काही महिला हे करतायत किंवा पुरुष देखील करतायत, पण ते करताना आपल्याला भरपूर असे कामं असतात, सगळं सांभाळून, सगळ्या जबाबदाऱ्यांचं हे बघा, सर्व घर सांभाळून, सर्व जबाबदाऱ्या सांभाळून आपल्याला ती सजावट किंवा ती सेवा वगैरे अशा करायच्या असतात, म्हणून आपल्याला सगळं सांभाळून ते करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला तेवढंच नाही तर तुम्ही कुंकवाने तुमच्या घरामध्ये हे हाताने ठसे काढत असतात बघा काही ठिकाणी, तर तसं देखील तुम्ही काढू शकता लक्ष्मीच्या पावलांचे ठसे, किंवा तुम्ही रांगोळीने देखील काढू शकता, काही हरकत नाही. तुमच्या घरामध्ये येण्याच्या दिशेने तुम्ही काढू शकता ते. त्याचप्रमाणे आपल्याला नैवेद्य हा आता आपण करणारच आहोत उद्यापनाला, किंवा ज्यांचं जे काही लोक उद्यापन करणार नाही आहेत, पण ते देखील संध्याकाळी आपण उपवास सोडण्यासाठी आपण नैवेद्य करतच असतो माता लक्ष्मीला. तर माता लक्ष्मीला सर्व नैवेद्यांमध्ये सगळ्या पदार्थांमध्ये मुख्य म्हणजे आवडता पदार्थ म्हणजे खीर आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे माता लक्ष्मीला खीर किती अत्यंत प्रिय आहे. तुम्ही कशाचीही खीर करू शकता, रव्याची, तांदळाची किंवा खोबऱ्याची, शेवाळ्यांची वगैरे, तुम्हाला जशी जमेल तशी जी शक्य होईल ती खीर तुम्ही करू शकता. पण आपल्याला त्या खिरीमध्ये मखाने देखील टाकायचे आहेत, याची काळजी घ्यायची. हे बघा मखाने, हे मखाने म्हणजे काय आहे तर कमळाच्या बिया आहेत त्या. आणि कमळ हे आपल्या माता लक्ष्मीला किती प्रिय आहे हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. ते तुम्हाला सांगायची मला गरज नाही की माता लक्ष्मीला आपल्या कमळ ही किती अत्यंत प्रिय अशी गोष्ट आहे. तर ते कमळ आणि त्या कमळाच्या बियाच म्हणजे हे मखाने असतात. तर आपण ते मखाने, तर ते मखाण्याची खीर, आता ते मखाण्याची खीर मला माहीत नाही, तुम्ही यूट्यूबवर पाहू शकता वगैरे, तर ते तशी बघून तुम्ही करू शकता मखाण्याची खीर वगैरे, तशी तुमची मर्जी. किंवा तुम्ही दुसरी जरी खीर केली आणि त्यामध्ये जरी मखाणे टाकले तरी देखील ते चांगले लागतील आणि ते तसे देखील तुम्ही दाखवू शकता. फक्त त्याचा स्वाद चांगला आला पाहिजे याची काळजी घ्या. हे बघा, तर जी गोष्ट माता लक्ष्मीला इतकी प्रिय आहे तोच आपण नैवेद्य दाखवला तर माता लक्ष्मी आपल्यावर का प्रसन्न होणार नाही. हे बघा, किंवा असं काही नाही आहे, तुम्हाला जर मखाने आणणं शक्य झालं तर नक्की आणा, पण काहींची परिस्थिती नसते ते आणण्याची. शेवटी भाव महत्त्वाचा असतो. तुम्हाला जर नाहीच, काहींची अजिबातच नसते परिस्थिती ते आणण्याची वगैरे, कारण ते महाग देखील असतात, म्हणून तुमच्याकडून नाही शक्य झालं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. पण आणणं शक्य झालं तर थोडेफार का होईना, अर्धा पाव वगैरे का होईना तुम्ही त्यामध्ये टाका आणि त्याची खीर आवर्जून तुम्ही माता लक्ष्मीला ही शेवटच्या गुरुवारी तरी, उद्यापनाच्या दिवशी तरी कमीत कमी आपण ती माता लक्ष्मीसाठी करायची आहे एक नैवेद्य म्हणून. किंवा तुम्ही माता लक्ष्मीपुरती फक्त त्यांच्यापुरतीच केली थोडीशी तरी देखील चालेल, काही हरकत नाही. पण ती आवर्जून या मखाण्याच्या खिरीचा आपल्याला माता लक्ष्मीला हा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि माता लक्ष्मीची याच्या हे तर आपल्याला करायचंच आहे, पण आपल्याला माता लक्ष्मीची सेवा देखील करायची आहे. तुम्हाला चांगलंच माहिती आहे माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये काय, तर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचप्रमाणे विष्णू सहस्त्रनाम, त्याचप्रमाणे मी लवंगांचे उपाय देखील सांगितलेले आहेत मागच्या. त्याचप्रमाणे महालक्ष्मीचा मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः याचा देखील आपण जप करू शकतो, त्यामध्ये काहीही हरकत नाही.
हे बघा, या सेवा तर आपल्याला करायच्याच आहेत, पण आपल्याला उद्यापन वगैरे हे सुद्धा तुम्ही उद्यापन सकाळी करा, संध्याकाळी करा, तुम्हाला जेव्हा सवासणी वगैरे मिळतील किंवा काही जण कुमारिका देखील जेव घालतात, तुम्हाला जेव्हा मिळतील तेव्हा तुम्ही करू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. आता काहींचं नाही, शक्यतो हे संध्याकाळीच करत असतात सगळेजण, पण कारण आपण संध्याकाळी उपवास सोडत असतो म्हणून, सकाळी आपला उपवास असतो म्हणून ते सकाळी शक्यतो करत नाही, पण संध्याकाळी करत असतात. पण तुम्हाला जर सकाळी मिळत असतील, संध्याकाळी नाही आहे अवेलेबल किंवा तुम्हाला कुठे जायचं आहे वगैरे तरी तर तुम्ही सकाळी देखील त्याचं करू शकता उद्यापन, त्यामध्ये काहीही हरकत नाही. हे सर्व सेवा वगैरे करताना आपल्याला अगदी मनापासून आपल्या भक्तिभावाने करायचे आहे. आपल्या मनामध्ये कुठलीही शंका कुशंका न आणता आपल्याला अगदी पूर्ण समर्पित सेवा ही स्किप करू नका. एक वेळ थोडंफार सजावट वगैरे कमी झाली तरी चालेल, पण आपली सेवा ही आपल्याला करायची म्हणजे करायचीच आहे. भले तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा किंवा रात्री करा, पण आपल्याला सेवा ही आपली करायचीच आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्किप ही करू नका, कुठलीही सेवा स्किप नका करू, ती आपल्याला पूर्णपणे पार पाडायची आहे.